सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथील गंगाधर बिराजदार या शेतकऱ्याने एक आगळावेगळा प्रयोग आपल्या शेतात केलेला आहे. या त्यांनी तूर ही पीक घेतलेलं आहे आणि या त्यांच्या तुरीच्या झाडाला जवळपास 1200 ते 1400 शेंगा आलेल्या आहेत आणि त्यातून त्यांना भरघोस देखील उत्पन्न मिळणार आहे. तर आपल्यासोबत शेतकरी गंगाधर बिराजदार सर आहेत. त्यांनी एक आगळा वेगळा प्रयोग केलेला आहे आणि ह्या तुरीच्या पिकाची कशी काळजी घेतली, त्यांनी मशागत केली कशी केली आणि फवारण्या काय घेतल्यात आणि उत्पन्न किती निघेल हे जाणून घेणार आहोत. काय काय सांगाल सर, आपण एक आगळा वेगळा प्रयोग केला आहे, तर कोणती प्रजाती आहे आणि काय काळजी घेतली, कशी मशागत केली जमिनी?
ही जी तूर आपण पाहताय, परभणी विद्यापीठाने विकसित केलेली गोदावरी जातीची ही तूर आहे. 20 जूनला या तुरीची आम्ही लागवड केलेली आहे. त्यानंतर 2 ते 3 फवारण्या आपण या तुरीसाठी घेतलेल्या आहेत. कीटकनाशक असतील, त्यात बुरशीनाशक असेल आणि त्यात एक 1261 आणि 0534चा आपण अन्नद्रव्यसुद्धा आपण त्यातून आपण दिलेलं आहे. या जातीचं वैशिष्ट्य असं की झाड मोठ्या प्रमाणात वाढत असल्यामुळं या तुरीसाठी अंतर हे त्यांनी जास्त शिफारस केलेलं आहे. 7 ते 8 फूट बाय 3 असं त्यांनी सांगितलं होतं. आपण 7 फुटावर आणि 7 बाय 3 या अंतरावर लावल्यामुळं ट्रॅक्टरद्वारे आपण मशागत केलेली आहे आणि ट्रॅक्टरद्वारेच फवारणी वगैरे केलेलं आहे. त्यामुळं खर्चातसुद्धा आपल्याला बचत झालेली आहे. मनुष्यबळाकडून जर आपण मशागतीचे किंवा फवारणीची कामं केली तर त्याला आर्थिक खर्च जास्त येतो. ट्रॅक्टरद्वारे एकदम कमी खर्चात ही तूर आपल्याला येते आणि मर रोगातसुद्धा ही जात प्रतिबंध आहे. साधारण आता आपण पाहताय 1200 ते 1400 शेंगा या झाडाला लागलेल्या आहेत. यातून आमचा एक अंदाज आहे की एकरी 13 ते 15 क्विंटल उत्पन्न आपल्याला हमखास यातून मिळणार आहे.
तर किती एकरात तूर आहे?
8 एकरावर या तुरीच्या जातीची आपण लागवड केलेली आहे. साधारण 8 एकरमधून एक 101 क्विंटल उत्पन्न आम्ही गृहीत धरलेलं आहे.
आता तूर म्हणलं तर त्याला कीड अळीचा मोठा प्रादुर्भाव असतो, तर काय फवारणी घेतली आणि मग पाण्याचं कसं नियोजन केलं, किती पाणी दिलेलं आहे त्याला?
तुरीला सगळ्यात मोठी समस्या आहे की अळीचाच. तूर फुलोऱ्या अवस्थेत येत असल्यापासूनच अळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात होतो. पण आम्ही प्रिव्हेंटिव्ह स्वरूपातच अळी दिसण्याच्या अगोदर साधे औषध जे इमामेक्टिन असेल, रोगर असेल, या औषधाची फवारणी चालू केल्यामुळे त्याचा बंदोबस्त चांगला झाला. ट्रॅक्टरद्वारे फवारणी केल्यामुळे वेळेत कमी वेळेत होत असल्यामुळं प्रिव्हेंटिव्ह स्वरूपात साध्या औषधामध्येच 3 फवारण्यामध्येच आपल्याला म्हणजे अळीच दिसली नाही. त्या अळी होण्याच्या प्राथमिक अवस्थेतच आपण औषधाची फवारणी केल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा झालेला आहे. आणि साधारण फुलोरा अवस्था, शेंग अवस्था आणि पक्वता अवस्था या 3 अवस्थेमध्ये आपण त्याला सोडपाणी दिलेलं आहे. 3 पाण्यामध्ये आपल्याला हे तूर परिपक्व झालेले आहे.
आता ही तुरीसाठी एकरी किती खर्च आला आणि किती उत्पन्न निघेल यातून?
साधारण एक 100 क्विंटल आपण यातून गृहीत धरलेला आहे. 100 क्विंटलचा आजचा 10,000 रुपयाचा दर आहे क्विंटलला. साधारण 10 लाख रुपये अपेक्षित उत्पन्न आहे आणि यासाठी साधारण 1 लाख ते 1.25 लाख रुपये इतकाच खर्च झालेला आहे. त्यामुळं 8 एकरमधून लाख रुपये खर्च वजा जाता 8 ते 9 लाख रुपये आपल्याला उत्पन्न अपेक्षित आहे.
आपण मध्यंतरी पुण्यात देखील गेला होता आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील आले होते, आपलं कौतुक देखील केलं. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान देखील आले होते, त्यांनी कौतुक केलं. तर काय नेमकं या तुरीच्या संदर्भाने त्यांच्याशी आपलं बोलणं झालं?
मध्यंतरी कृषी दिनानिमित्त पुणे कृषी महाविद्यालयामध्ये एक मेळावा होता. मेळाव्या दिवशी कृषी केंद्राचे श्री लालसाहेब तांबडे साहेब असतील, अमोल शास्त्री साहेब असतील, यांनी आपल्या कृषी तुरीची पाहणी केली होती. त्यामुळं त्यांना तुरीच्या झाडाची माहिती होती. त्यामुळं त्यांनी एक झाड जर काढून आणता येत असेल तर तिथं आणण्यास सांगितलं होतं. मग त्या पद्धतीनं आम्ही गाडीवर बांधून त्या झाडाला एक झाड आम्ही प्राथमिक स्वरूपात घेऊन गेलो होतो. त्या झाडाला कृषीमंत्री, केंद्रीय कृषीमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, एक झाड बघितल्यावर एका झाडाला एवढ्या मोठ्या प्रमाणात शेंगा येऊ शकतात ते पाहून अचंबित झाले. त्यांनी स्पष्ट विचारलं की एका म्हणजे मुख्यमंत्र्यांना दाखवत होते कृषीमंत्री की एका झाडाला एवढ्या मोठ्या प्रमाणात शेंगा लागलेल्या आहेत आणि त्यांनी विचारलं की बाबा एकरी किती उत्पन्न अपेक्षित आहे. आम्ही त्यांना सांगितलं 12 ते 14 क्विंटल म्हणल्यावर सुद्धा ते अवाक झाले. एकरी 12 ते 14 क्विंटल हे तुरीला उत्पन्न येऊ शकतं हे पाहून त्यांनी दिल्लीला येण्याचं आमंत्रणसुद्धा दिलेलं आहे. कृषी विज्ञान केंद्राचं जे तांबडे साहेब आहेत, शास्त्री साहेब आहेत, आम्हाला त्या पूर्ण या लागवडीची माहिती त्यांनी आमच्याकडून घेतली. अंतर असेल, आत्ता जे माहिती दिली ती माहिती आम्ही त्यांना परिपक्व दिली. त्या संदर्भात त्यांनी चांगल्या उत्पन्नाबद्दल तिघांचं आमचं कौतुक केलं.
आपण एक उत्कृष्ट नियोजन करत शेती करत आहात. आपण जर बघितलं तर सातत्यानं असं सांगितलं जातं की शेती ही क्षेत्र हे अडचणीत येत आहेत, उत्पन्न अपेक्षित असं निघत नाही. त्यामुळे काय तरुण शेती सोडून आता पुणे मुंबईला जाताना दिसतात, तर शेतकऱ्यांना आणि तरुणांना काय आव्हान कराल?
मी शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की आपण कृषी विज्ञान केंद्र असेल, <clears throat> कृषी विद्यापीठ असतील, यांनी जे नवीन नवीन विकसित केलेले वाण आहेत याचा अवलंब करून आपण थोडी जर शेती तंत्रज्ञानाचा थोडा वापर करून जर केलात तर नक्कीच आपल्याला त्यातून उत्पन्न वाढणार आहे आणि खर्च कमी होणार आहे. खर्च कमी करून आपण जर उत्पन्न वाढवलं तर निश्चित आपल्याला त्यातून मोठा आर्थिक फायदा होणार आहे. त्यामुळे शेती परवडत नाही आपण म्हणू शकत नाही. शेती ही परवडणारी आहे, पण आपण त्याला कमी खर्च करून उत्पन्न कसं जास्त वाढलं पाहिजे, त्यासाठी ह्या नवीन तंत्रज्ञानाचा, नवीन शिफारस केलेल्या वाहनाचा जर आपण अवलंब केला तर निश्चित शेती ही परवडणारीच आहे.
काय सांगाल, मित्रांना चांगला प्रयोग केला तर या मित्रांच्या प्रयोगाबद्दल काय सांगाल? आणि तुमचे मित्र शेतात आणखीन कोणकोणते त्यांनी प्रयोग केलेले आहेत?
यापूर्वी त्यांनी तुरीचं उत्पादन घेतलेलं आहे. मोठ्या प्रमाणात त्यांनी खताचं आणि <clears throat> औषधाचं योग्यप्रमाणे नियोजन करून आम्हाला पण आश्चर्यचकित वाटतो की आमच्या शेजारील शेतकरी आहेत, मित्र आहेत आमचे, आम्हाला कधी पण असलं शेतीबद्दल हे झालं नाही.
तर द्राक्षीचा देखील एक वेगळा प्रयोग दिसतोय त्यांच्या शेतात.
हो, द्राक्षे पण यापूर्वी त्यांनी 7-8 एकर त्यांचं द्राक्षे प्लॉट आहेत, त्यावर त्यांनी प्रक्रिया करून बेदाणा उद्योग करतात. त्याच्यामध्ये पण विक्रमी उत्पादन त्यांनी घेतलेले आहेत, त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे.
काय सांगाल, सातत्याने आपले मित्र शेतीत वेगवेगळे प्रयोग करत आहेत आणि युवकांना किंवा शेतकऱ्यांना एक मार्गदर्शक होता, शेतकऱ्यांचे मार्गदर्शक देखील होताना दिसत आहेत, तर काय सांगाल?
नाही, आपले मित्र गंगाधर मालकांचं कधी पण द्राक्षे, बेदाना, तुरीचं म्हणा, पपईसुद्धा त्यांनी पहिला लावत होते. ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रयोग त्यांनी नवीन यंत्रणा बघून सगळं नवीन नवीन प्रयोग करत आहेत त्यांनी.
आपण जर पाहिलं तर हे शेतकरी आहेत गंगाधर बिराजदार यांनी सातत्याने आपल्या शेतीत वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत. द्राक्ष असू द्या किंवा या तुरीच्या पिकात सातत्याने प्रयोग करताना या ठिकाणी दिसत आहेत. आपण जर पाहिलं तर भरघोस अशा तुरी या झाडाला लागलेल्या आहेत. झाडे अत्यंत तुरीच्या शेंगाने लगडलेलं आहे आणि 1200 ते 1400 शेंगा या तुरीच्या झाडाला आलेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर या आता अंतिम अवस्थेत तुरी आहेत आणि ज्या बाकीच्या तुरीची जी झाडं आहेत त्यांची पूर्ण पानगळ झालेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु हे एकमेव अशी ही झाड आहे, एकमेव झाड आहे तुरीचं किंवा हे क्षेत्र असं आहे की याचे पानं आणखीन हिरवे आहेत. ही अंतिम टप्प्यात आलेले आहे तूर काढण्यासाठी, परंतु ही आणखीन ही हिरवीगार दिसते आणि या झाडांना जवळपास 1200 ते 1400 शेंगा आलेल्या आहेत आणि यातून भरघोस असं उत्पन्न देखील या शेतकऱ्याला मिळणार आहे. अशोक कांबळे, सोलापूर.